कॉम स्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी डॉट e कॉम महाराष्ट्राच्या भावना आहेत की जी औरंगेची कवर आहे ती तोडावी असं त्यांचं म्हणणं आहे पण आमचं असं म्हणणं आहे त्याचं जे थडगं आहे ते थडगं तसंच ठेवून त्याला येणाऱ्या जाणाऱ्याने रोज जोड्याने त्याला हणावा कारण ज्या आपल्या छत्रपती संभाजी महाराजांना जे जा हलाल करून त्यांनी का जे काही मारलं त्याच पद्धतीने अशा प्रकारच्या शिव्याशाप देऊन जोड्याने त्याला हणावा असं आणि ते थडगं मला असं वाटतं आहे की संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला आणि पुढील भावी पिढीला हे कळणं गरजेचं आहे की औरंगजेब हा कशा प्रकारचा होता तो आणि जसं अफजलखानाचं थडगं ठेवलं आहे आणि बाकी सगळं तिथून काढून टाकलं आहे तसं ते बाकी सगळं त्याचा लावाजामा काढून टाकावा आणि फक्त थडगं ठेवून त्याला रोज जोड्याने मार द्यावा असं आमच्या जनतेला वाटतं